नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे जैतखेडा या परिसरामध्ये, जैतखेडा तालुका कन्नड, डिस्ट्रिक्ट संभाजीनगरमध्ये. तर ह्या परिसरामध्ये योगेश भाऊ वेताळ यांच्या अद्रकच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. तर त्या अद्रकच्या प्लॉटला त्यांनी आतापर्यंत अर्ध्या अर्ध्या मानून त्यांनी सुरुवात केली, नवनिर्माण ॲग्रोशी जोडल्या गेले आणि अर्ध्या मानीपासून त्यांनी पूर्ण मटेरियल नवनिर्माण ॲग्रोचा वापर ह्या प्लॉटवर चालू केलेला आहे. तर आपण त्याविषयी त्यांना विचारू का त्यांना काय काय रिझल्ट नवनिर्माण ॲग्रोच्या प्रोडक्टपासून मिळाले आणि त्यांनी कोणकोणते प्रोडक्ट नवनिर्माण ॲग्रोचे वापरले. तर शेतकरी बंधू नमस्कार.
नमस्कार.
तर तुम्ही नवनिर्माण ॲग्रोचे काय काय प्रोडक्ट वापरले ह्या प्लॉटला?
मी सुरुवातीला आपलं रूट मोरचं ह्युमिक वापरलं, त्याच्यानंतर ब्रह्मांड वापरलं.
हां, रूटमोरचं ह्युमिक तुम्ही वापरलं, तर वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय ह्युमिकचा अनुभव आला?
जारवा खूप निघाला आणि कलर पण आला होता एक.
हां, कलर पण आला.
हां, एक एक रिझल्ट एक नंबर झाला मला त्याचा ह्युमिकचा.
बाकी ह्युमिक आणि नवनिर्माणच्या ह्युमिकमध्ये हां.
भरपूर फरक आहे, भरपूर ह्युमिक वापरून पाहिले मी.
तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी रूटमोर हे नवनिर्माण ॲग्रोचं जे ह्युमिक आहे 12 K2मध्ये येते, चांगल्या प्रकारे असा रिझल्ट त्यांना आला त्यांच्या प्लॉटवर आणि जारवा वगैरे पण एकदम चांगल्या प्रकारे आला. तर दुसरं प्रोडक्ट काय वापरलं शेतकरी बंधू आपण?
त्याच्यानंतर मी ब्रह्मांड वापरले, आपली कॅन 5 लिटरची ती, हां, मी ब्रह्मांड वापरलं.
ह्युमिकच्या नंतर तुम्ही ब्रह्मांड वापरलं. हां हां,
त्याच्यानंतर माझे जे पिळे होते ब्रह्मांडना, थोडेफार पिळे होते, ते कलर आला आणि नवीन फुटे त्याच्यात आले, नवीन कोंब निघाला त्याच्यातून, त्याचाही चांगला रिझल्ट आला मला ब्रह्मांडचा.
नवीन फुटवे पण आले, नवीन ब्रह्मांडचा पण चांगला रिझल्ट शेतकरी बंधूंना मिळाला. धन्यवाद. तिसरं प्रोडक्ट काय वापरलं तुम्ही?
त्याच्यानंतर पुन्हा एक 15 दिवसांनी पुन्हा एक ब्रह्मांडच वापरलं, पुन्हा एकदा मला पुन्हा हां ब्रह्मांडच वापरणं झालं.
दुसरा डोसेस पण ब्रह्मांडचाच घेतला.
तर इतर कंपनीचे वापरले,
त्याच्या अगोदर तुम्ही इतर कंपनीचं भरपूर वापरलं, तर इतर कंपनीमध्ये आणि नवनिर्माणच्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला कसा अनुभव आला?
खूप खूप फरक आहे. नवनिर्माणचं जेव्हापासून मी वापरायला लागलो तर दुसरा प्रोडक्ट वापरलाच नाही मी, पूर्ण आपले नवनिर्माणचेच प्रोडक्ट वापरले. ब्रह्मांड दोनदा वापरलं, रूट मोरचं ह्युमिक दोनदा वापरलं आणि त्याच्यानंतर आता नंबर 1चा रिझल्ट म्हणजे मला ग्रोथ शोचा अजून चांगल्या प्रकारचा आला. हो, ग्रोथ शोचा असा रिझल्ट आला मला की हे जे फुटवे हे कमी प्रमाणात होते पहिले आणि आता फक्त एका खांडाचा हा एवढा मोठा बेड बनलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
ग्रोथ तुम्ही माल फैलण्यासाठी आणि
जवळपास हे 60 फुटवे मी मोजले, 60 फुटवे आलेले आहेत. हो हो. आणि पहिला फोटो घेतलेला तर त्यावेळेस ते एवढी तिची साईज पण वाढली नव्हती, खूप बारीक होता. आता अजून चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला मला.
शेतकरी मित्रांनो, आज आपण बघितलं का या शेतकरी बंधूंनी अर्धुऱ्या मानी आपली ट्रीटमेंट चालू केली तरी पण त्यांना चांगल्या प्रकारे असा रिझल्ट मिळाला आणि त्या शेतकरीच्या तोंडून आपण जाणून घेतलं का त्यांना कोणकोणते प्रोडक्ट वापरले आणि कशा प्रकारे त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट आला. तर तुम्ही चार शेतकऱ्यांना काय सांगशाल नवनिर्माण ॲग्रो?
मी 4 शेतकऱ्यांनी पूर्ण माझ्या गावाला तर सांगणार आहे की वापरायचे तर हेच प्रोडक्ट माझ्या भरोश्यावर एक वेळेस वापरून बघा. आणि माझे जे पाहुणे होते त्यांनासुद्धा सांगणार आहे की एकच वेळेस वापरून बघा, एक ती ब्रह्मांडची कॅन आणि ग्रोथ शो, जेव्हा तेव्हा रिझल्ट येईन तेव्हाच त्यांना सांगतो मी पुढची कॅन घ्या. मला आलेला आहे स्वतः रिझल्ट म्हणून मी खात्रीशीर सांगतो.
हो, तर शेतकरी बंधू, पहिलं
हो. मी स्वतः वापरत नव्हतो सुरुवातीला, पण माझे आमचे काकांते होते, त्यांनी मला भरपूर फोर्स केला. नंतर आपले गुंजाळ सर भेटले, त्यांनी आपले वाळुंजे सर, त्यांनी पण फोर्स केला. मी जेव्हा पहिली काय कॅन वापरली तर मला लगेच रिझल्ट आला आणि मी हेच नवनिर्माणचेच प्रोडक्ट आता वापरणार.
तर शेतकरी बंधू, तुम्ही पूर्ण परिचय द्या तुमचा शेतकऱ्यांना. तुमचं नाव काय?
माझं नाव योगेश आनंदराव वेताळ, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजी.
मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
Mobile number 9637052400.
963705 काय?
2400.
2400. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट असा आहे आणि आमचे नवनिर्माण ॲग्रोचे प्रोडक्ट पूर्णपणे जैविक आहे, ऑर्गॅनिक आहे. कुठल्याही प्रकारे कोणत्याही क्रॉपवर कशाही प्रकारे स्ट्रेस असू द्या, पूर्णपणे निघून जातो. स्प्रेमधून तुम्ही घेऊ शकता, ड्रिप इरिगेशनमधून तुम्ही सोडू शकता. एक चांगल्यात चांगल्या प्रकारे क्वालिटी मालाची तयार होते आणि चांगल्या प्रकारे फुगवण, मालवाढीमध्ये 20% वाढ तुमची चांगल्या प्रकारे होते. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. ओके.